Nagpur शहरामध्ये इंडोर बॅडमिंटन कोर्ट असून सुद्धा ओपनमध्ये बरेचसे खेळाडू हा खेळ खेळत असतात. त्यांना स्पर्धेच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळावं या उद्देशासाठी प्रेरित होऊन या स्पर्धांचं आयोजन केलं गेलं होतं. हुडकेश्वर Nagpur येथील अन्नपूर्णा नगरच्या G&B मैदान आणि उदयनगर येथील स्टार क्लबमध्ये हे सामने खेळले गेलेत. या स्पर्धा G&B क्लबचे ॲडव्होकेट राकेश मर्चंडवार, NIT घरकुलचे प्रकाश देवघरे, जॉगर्सचे शैलेश दैने तसेच स्टार क्लबचे अमित तिडके यांच्या संकल्पनेतून संयुक्तपणे आयोजित करण्यात आल्या होत्या. Nagpur नगरीमध्ये प्रथमच साखळी पद्धतीनं खेळण्यात आलेल्या या सामन्यात एकूण 108 सामने खेळले गेलेत. यामध्ये 96 खेळाडूंनी भाग घेतला होता. या स्पर्धेचा समापन कार्यक्रमाला मोहन मते, दक्षिण नागपूरचे नवनिर्वाचित आमदार अजय दयाल, बॅडमिंटनचे कोच डॉक्टर वृषाली अकलवार, सहयोगी प्राध्यापक मेडिकल कॉलेज पुरुषोत्तम पंत, अध्यक्ष व्हॉलीबॉल रेफरी बोर्ड MAHARASHTRA अतुल लोंढे, महासचिव भारतीय काँग्रेस कमिटी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते खेळाडूंना पुरस्कार प्रदान करण्यात आले. Nagpur Indians, Nagpur Phaltan, Nagpur Royal Challengers, Nagpur Capital आणि Nagpur सुपर किंग्सचे सर्व सदस्य तसेच या संघांचे कर्णधार यावेळी उपस्थित होते.
या नागपुरातल्या हुडकेश्वर परिसरातील अन्नपूर्णा नगर भागात या छोट्याशा ग्राउंडवर इथल्या हौसी बॅडमिंटन खेळाडूंच्या सहकार्यामुळे आणि त्यांच्या योगदानामुळे नागपुरातल्या हौसी अशा वेगवेगळ्या ग्राउंडवर खेळणाऱ्या ओपन बॅडमिंटन टुर्नामेंटच्या खेळाडूंकरता ही एक Nagpur ओपन बॅडमिंटनच्या स्वरूपात एक मोठ्या स्वरूपातल्या एका प्रतियोगितेचं एक यशस्वी आयोजन इथल्या 96 खेळाडूंच्या सहकार्यामुळे आज यशस्वी झालेलं आहे. आणि त्यासोबतच या खेळाडूंना मार्गदर्शन करण्यासाठी नागपुरातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील नामांकित व्यक्ती, त्यामध्ये Nagpur भारतीय काँग्रेसचे प्रवक्ता श्री अतुल लोंढे सर, श्री नागपूरचे एक नामांकित coach Atul Dayal sir, government medical कॉलेजमध्ये कार्यरत पेन विभागातील अध्यक्ष इन्चार्ज वृषाली पंचोलर मॅडम आणि इतर नामांकित व्यक्ती या कार्यक्रमाला आज विशेष अतिथी गेस्ट म्हणून लाभलेले आहेत. त्यासोबतच या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता या GNBच्या प्रत्येक सदस्यांनी दिलेलं एक सहकार्य अमूल्य आहे. आणि त्यासोबतच या कार्यक्रमाचं संयोजन करणारे आमचे अमित भाऊ तिडके, आमचे शैलेश भाऊ दायनी, आमचे प्रकाश देवघरे सर, आमचे अतुल, आमचे अजय जट्टलवार सर यांच्या विशेष सहकार्य आणि मार्गदर्शनामुळे आम्ही हा एक छोटासा इव्हेंट मोठ्या स्वरूपामध्ये करू शकलो. आणि आज या इव्हेंट्समुळे प्रत्येक वयोगटाच्या खेळाडूंना प्रेरणा मिळाली आणि त्याच प्रेरणेचं स्वरूप की त्यांचं एक फिजिकल मेंटेनन्स, फिटनेस जे म्हणतो ते प्रत्येकाला लाभत आलेलं आहे. आणि आशा करतो की याच प्रकारच्या प्रतियोगिता जर असतील तर आमचे खेळाडू हे वर्षभर असा नित्य नियमित सराव करतील आणि आपल्याला फिटनेस होतील. आणि आशा करतो की अशाच प्रकारची प्रेरणा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक खेळाडूपर्यंत, प्रत्येक नागरिकांपर्यंत जावे. जय हिंद, जय भारत.
प्रतिनिधी अनिल बालपांडे, NTV news Marathi, Nagpur.